तर पाकिस्तानच्या संसदेमध्ये भारत विरोधी ठराव मंजूर झालेला आहे. पाणी अडवणं युद्धाचा प्रयत्न मानला जाईल असं पाकिस्तानकडून म्हटलेलं आहे. बिथरलेल्या पाककडून भारताला ही धमकी देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आधी संयुक्त राष्ट्रसंघानं युद्धखोर पाकिस्तानला चपराक दिलेली आहे, तरी सुद्धा बिथरलेल्या पाककडून भारताला धमकी देण्याचा प्रयत्न झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत जोडलेले आहेत. पंकज.
निश्चित भारताच्या विरोधी ठराव जो आहे तो पाकिस्तानच्या संसदेमध्ये जे आहे तो करण्यात आलेला आहे, ज्याला आपण म्हणू शकतो की चोरावर चोर शिरजोर अशा पद्धतीची भूमिका पाकिस्तानकडनं घेताना दिसून येते. एक तर दहशतवादी हल्ला भारतामध्ये झाला, या भारताचे धागे त्या दहशतवादी हल्ल्याचे धागेदोरे थेट पाकिस्तानशी जोडले गेले असल्याचा संशय आहे आणि असं असताना पाकिस्तानकडनं या बेगडी वल्गना ज्या आहेत त्या केल्या जात आहेत. भारतानं जो सिंधू करार जो आहे जो रद्द केला, सिंधू पाणी करार रद्द केला आणि त्याचे थेट परिणाम पाकिस्तानच्या जनजीवनावरती होताना दिसत आहेत.
जी
त्यामुळे पाकिस्तानकडनं अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती घेतली जाते. भारतानं या हल्ल्यानंतर कठोर पावलं उचलत जो सगळ्यात जुना सिंधू पाणी करार होता तो रद्द केला आणि त्यामुळे पाण्याची जी आहे ती अडचण पाकिस्तानमध्ये निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे.
जी
हळूहळू ही अडचण आणखीन वाढेल. भारत जर का आपल्या पद्धतीने जर का ठाम राहिला तर भले पाकिस्तानला जरी वाटत असलं की ही युद्धाची जी आहे तो प्रकार आहे पाणी थांबवणं, मात्र भारतावरती ज्या पद्धतीने सातत्यानं दहशतवादी हल्ले केले जात आहेत, ज्या पद्धतीनं भारतीय नागरिकांना टार्गेट केलं जात आहे, त्याचा असंतोष जो आहे तो भारतामध्ये दिसून येतोय आणि भारत सरकार त्या बाबतीत कठोर पावलं उचलताना दिसतोय.
ठीक आहे जी पंकज, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.